प्राजक्त बहरला की त्या सुगंधाने आपण त्याच्याकडे नकळत ओढले जातो. सकाळी सकाळी झाडाखाली फुलांचा सडा पडलेला असतो. झाडावरून प्राजक्त ओघळतो, त्याचा आवाज होत नाही. याचा अर्थ असा नाही की त्याला इजा होत नाही. प्राजक्त सात्विक आणि निर्मोही असणारं फूल. भगव्या रंगाचा देठ आणि शुभ्र पाकळ्या धारण केलेलं. झाडावर उमलताच झाडावर न राहता झाडाचा त्याग करून ते देवाच्या चरणी अर्पण होण्यासाठी आपसूक खाली पडतं. अल्पायुषी असलेलं हे प्राजक्ताचे फूल वातावरण सुगंधी करून लगेच कोमेजतंही. प्राजक्ताला कशाचा मोह नाही. आपल्या उमलण्याचा हेतू साध्य करून निरोपही घेतं. प्राजक्त किंवा पारिजातक किती नाजूक फूल. कळी पूर्ण उमलली की इतर फुलांप्रमाणे फुलं खुडायची गरज नसते. डोळ्यातून अश्रू ओघळावा तसं देठातून फूल जमिनीवर ओघळतं. सुख वाटावे जनात, दुःख ठेवावे मनात, हे प्राजक्ताच्या फुलांनी शिकवलं. एवढंसं ते फूल, पण झाडापासून दूर होतानाही शांतपणे वेदना सहन करत आपल्याला भरभरून आनंद देतात. फक्त आपल्याच अंगणात नाही तर कुंपणापलीकडे शेजारच्या अंगणातही पडतात. माणसाचं आयुष्यही असंच क्षणभंगूर, कधी ओघळून जाईल माहीत नाही. म्हणून आज आहे त्यात आपण इतरांना जे भरभरून देता येईल ते द्यावे. तुमच्या अंगणात प्राजक्त नसेल तर कधी सकाळी फिरायला जाताना एखाद्या प्राजक्ताच्या झाडाखाली थांबा, बघा किती प्रसन्न वाटतं. धन्यवाद.